नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण ढाबा स्टाईल भिंडी दो प्याझा बनवणार आहोत आणि तेही अगदी कमी सामानात आणि कमी वेळेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात पहिले कढईमध्ये आपण 3 चमचे तेल घेणार आहोत. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडले की त्यामध्ये आपण 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या अख्ख्या घालणार आहोत. लसूण गोल्डन ब्राऊन रंगाचा झाला की यामध्ये मी अर्धा किलो भेंडी चिरून ठेवलेली होती ती घालणार आहे. भेंडी घातल्यानंतर आपल्याला ही भेंडी 2 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता भेंडीचा रंग देखील बदलायला लागलेला आहे आणि ती क्रिस्पी देखील झालेली आहे. आता यामध्ये मी 2 कांद्यांच्या पाकळ्या करून ठेवलेल्या होत्या, त्या पाकळ्या ॲड करणार आहे. पाकळ्या ॲड केल्यानंतर आपल्याला भेंडी आणि ह्या कांद्याच्या पाकळ्या देखील 2 मिनिटापर्यंत व्यवस्थितपणे परतून घ्यायच्या आहेत. 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कांद्याच्या पाकळ्या व्यवस्थितपणे परतल्या गेल्या आहेत. आता ही भेंडी आपण थोड्या वेळ एका प्लेटमध्ये काढून साईडला ठेवूयात. आता याच कढईमध्ये मी 3 चमचे तेल घेणार आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे देखील घालणार आहोत. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. ही पेस्ट आपल्याला मिनिटभर व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामध्ये कच्चा स्मेल राहणार नाही. आलं लसणाची पेस्ट व्यवस्थितपणे परतल्या गेली आहे. आता यामध्ये मी 2 कांद्यांची पेस्ट ॲड करणार आहे. ही कांद्यांची पेस्ट देखील आपल्याला 5 ते 7 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पेस्टचा रंग हा आता बदलायला लागला आहे. या स्टेजला मी गॅस कमी करणार आहे आणि मंद गॅसवर आपल्याला ही पेस्ट अजून 3 मिनिटापर्यंत परतायची आहे. 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पेस्टला अगदी छानसा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता या स्टेजला मी 4 टोमॅटोची प्युरी करून ठेवलेली होती ती ॲड करणार आहे. ही प्युरी देखील आपल्याला 10 ते 15 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता ग्रेव्हीचा रंग अगदी खुलून आला आहे आणि यामधून तेल देखील सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये सगळे मसाले ॲड करणार आहोत. मसाल्यांमध्ये सगळ्यात पहिले मी अर्धा चमचा हळद घालत आहे. त्यानंतर 1.5 चमचे लाल तिखट ॲड करणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करू शकता.
त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा धने पावडर घालणार आहे. त्यासोबतच अर्धा चमचा जिरे पावडर घालणार आहे. जिरा पावडर घेतल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घालणार आहे. त्यासोबतच अर्धा चमचा आमचूर पावडर आपल्याला घालायची आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मी 1 चमचा मीठ घेतला आहे. त्यासोबतच आपल्याला 2 ते 3 चमचे पाणी यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून हे सर्व मसाले व्यवस्थितपणे एकजीव होतील आणि तिखटाचा रंग देखील खुलून येईल. आता हा सर्व मसाला आपल्याला मिनिटभर व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे. एका मिनिटानंतर सर्व मसाले व्यवस्थितपणे एकजीव झालेले आहेत आणि ग्रेव्हीचा रंग तुम्ही बघू शकता अगदी शानदार तयार झालेला आहे. आता यामध्ये जी भेंडी आपण परतून ठेवलेली होती ती घालणार आहोत. आता ही भेंडी आपण व्यवस्थितपणे मसाल्यांमध्ये एकजीव करून घेणार आहोत. भेंडी व्यवस्थित मिक्स झाली की यामध्ये मी एक टोमॅटो जाडसर कट करून ठेवलेला होता तो घालणार आहे. टोमॅटो देखील आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. आता कढईचे झाकण मी बंद करणार आहे आणि 3 ते 4 मिनिटापर्यंत आपल्याला ही भाजी मध्यम आचेवर शिजू द्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये 3 ते 4 चमचे पाणी देखील ॲड करू शकता, जेणेकरून ही भाजी खालून डागणार नाही. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता जबरदस्त अशी भेंडीची भाजी तयार आहे. भेंडी अगदी व्यवस्थितपणे शिजल्या गेलेली आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त असा ढाबा स्टाईल भिंडी दो प्याझा तयार आहे. ही भाजी तुम्ही वरण भातासोबत देखील एन्जॉय करू शकता, तसेच चपाती पराठा यासोबत देखील खाऊ शकता. भूक नसणारी व्यक्ती देखील 2 पोळ्या सहजपणे खाऊन जाईल इतकी टेस्टी भिंडी दो प्याझा तयार आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.